हाय Vidya Dilip sinnarkar या चॅनलवर सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत. मी लय दिवसाचं ठरवलं होतं बरं का, मी एका हाताने ना आंबाडा कसा घालते आणि कसा नाही ह्याचा व्हिडिओ करायचं बरं का. पण आज योगायोगाने आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने ना आंबाडा घालणार होते, त्याच्यामुळे म्हणलं चला एक व्हिडिओ पण काढावा. लय गरम होतं बरं का.
मम्मी
ओ नको बाळा, लय मोठा आहे तो. याच्याने ना पॉप पाडायला, याच्या म्हणजे पॉप पाडल्यानंतर ह्या पिन ह्या क्लिपा लावणार बरं का. जानू एक हे कॅरी बॅगवर ठेवायला काहीतरी आण बाळा. हे नकली नकली गुलाबाचं फुल,
वाव, किती भारी वाटतं.
हा नकली नकली गाजरा. तसं तर सगळं म्हणजे जुनाच बरं का, साडी पण नाही नवी, पण जाऊ द्या जसं असेल तसं. गरिबी परिस्थितीमध्ये सगळं ॲडजस्ट करायचं, काही सगळं असं नवीन नवीनच असावा असा काही नियम नसतो बरं का.
काय आणलंय मम्मी? काय आणलंय?
आणि सगळ्याला सगळ्या ताईंना आहे ना वटपौर्णिमेच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा बरं का.
काय आणलंय?
एक हे कागद
तांदूळ
तांदूळ नाही का हे वजना. आणि हे असं केसाचा आंबाड्याचं आहे बरं.
मला समजत नाही काय.
अगं हेडिंबा ते चमचा, चल चमच्याने सगळं उडत आहे त्याच्यावर.
असं
आरसा कशाला?
असं आणि
तसं तर बाकीच्या बायांना आहे ना दोन हाताने लय चांगले चांगले आंबाडे येतात बरं का, पण मला एवढा भारी येत नाही. पण मग जसा येतो तसा मला मी घातलेली माझी पद्धत मला लय आवडते, त्याच्यामुळं मी मला आहे ना बरेच दिवसाचा व्हिडिओ बनवायचा होता, पण आज योगायोगाने वटपौर्णिमेच्या निमित्ताने थोडंसं नटलं, त्याच्यामुळं म्हटलं चला आपण आंबाडा कसा घालतो ना ह्याचा व्हिडिओ बनवू म्हटलं.
ए मम्मी, आता वाच ब्रेसलेट त्याच्या घालू का मग?
हो घाल. नेमकं इथं बसते भिंतीच्या कडाला.
व्हिडिओ चालू आहे का?
हम्म
हाय सगळ्यांना
आणि ना जायला पण लय उशीर झाला होता, पण म्हणलं चला एक तेवढाच आहे ना थोडासा व्हिडिओ काढावा. मला एखाद्या गोष्टीची जर मला म्हणजे असं व्हिडिओ काढायचं म्हणलं ना, मला म्हणजे लय उत्सुकता असते, असं वाटतं कधी काढन कधी काढन, पण योगायोगाने ना आज म्हणलं चला सरक ना जानू.
ब्रेसलेट दाखवते.
एक तर भिंतीच्या कडाला बसते, ते भिंताड लागत आहे.
बाबा माझं
आपण अजून एकदा बी पार्लरमध्ये नाही गेले बरं का. मी कधी पार्लरचा मेकअप कसा असतो ते सुद्धा माहिती नाही बरं का. बाया किती पार्लरला जात्यात, किती काय काय करतात सणासुदीचं, पण आपल्या परिस्थितीमुळं आपल्याला नाही भेटत बरं का असं काही करायला.
मम्मी, व्हेरी माझे. ए मम्मी, व्हिडिओ झाले सध्या.
काय सांगायचं मला सांगायचंय काय?
आता नाही व्हिडिओ काढून देईन का?
हा दिन आपल्याला काय तिथं दिवसभर नाही बसायचं.
मग भारी.
मग मरणाचं गरमत आहे.
मला दिसून येत ना बिना नाकाचे ना.
बिना नाकाची ना
हा बिदर बसच्याची म्हणजे
घेतली होती ना.
ती तिथं तीनदा पडायची आणि त्याच्यानेच तुटली.
बाई ग, हे का म्हणून बसा ना.
मम्मी फुल नसली रे याला. ए मम्मी,
जास्त केस घेतला आणि काय माझ्या हाताने.
ए मम्मी, हे फुल नसली याचं. हं?
हा बाबू, सगळं नकली काय असली भेटलंय आपल्याला.
जर घेतला म्हणे.
सोपं नसतं एका हाताने काही करायचं म्हणल्यावर.
मम्मा डोतरीच
समोरच्याला सोपं दिसतं पण नसतं, दिसतं तसं नसतं.
मम्मा डोतरीच ना.
हम्म. जानू, तुझा फ्रॉक घे ग, लय घामा घुमजी होऊ राहिला.
कोणता फ्रॉक?
<laughs> लय येडा बाई. मग काय येडी नाही तर काही शान नाही.
मम्मी असं भारी दिसत. मम्मी तुम्हाला हार झाला ना, माझा घालू दे नाही तुला.
अगं मला गजरा लावायचं, मी तिकडून आल्यावर सगळं काढून ठेवणार आहे. मग तुला जे लावायचंय ते लाव. आणि इकडे पाच मिनिटं चल. आणि एक तर उशीर होऊ राहिला.
धर असा थोच.
<laughs> अगं सगळं तुझंच आहे जानू, माझं काही नाही. मी काय कधीतरी मेकअप करते फक्त. रोज रोज आज उगा वट पौर्णिमेच्या निमित्ताने, नाही तर रोज कोण भूतावानीचा अवतार राहतो माझा.
म्हणून येतं
गप ना गप ना, लावते ना, थांब ना. असा एका हाताने ना मी दर सणाला, वटपौर्णिमेला, नाहीतर आहे ना याला दसऱ्याला, वौसाला जायचं असलं ना, मी माझ्या माझ्या हातानेच एका हातानेच असा गजरा म्हणजे असं हे गजरा लावून आंबाडा बांधते बरं का. सा दाखवण्याचा एकच उद्देश, माणसाच्या म्हणजे शरीरामध्ये कुठल्या पण अवयव कमी असला ना तर आपल्याला हे जमणार नाही ते जमणार नाही असं कधी विचारच करायचा नाही.
ते जाणार नाही, ते जाणार नाही.
का जमणार नाही याचा विचार करायचा आणि प्रयत्न करायचा. आणि आंबाडा कसा आला कसा नाही मी तुम्हाला दाखवते पाठीमागून.
भूताने आला.
नक्की सांगा बरं का, मला एका हाताने ना आंबाडा जमला की नाही जमला बरं का. इथं जानुबाई रुसली एकतर, तिकडून आले का मी लगेच तुला देऊन टाकन. मला पहिलं आहे ना म्हणजे असं जास्त जमायचं नाही, मी प्रयत्नच करायचे नाही, पण दुसऱ्याचं पाहिलं का असं वाटायचं आपल्याला पण असं हेअरस्टाईल असं करता आली तर कसं होईन असं तसं. मग तशा मी ना वस्तू आणल्या बरं का.
हात घालू दा.
अगं आजच्याच दिवस घातलाय जानू,
आता तो हात.
हा घाल. जानूचं लागलं कसं तरी व्हायला मन. मी आजच कधीच्या नव्हती नथ घातली, कानातले घातले आणि हे गळ्यातलं घातलं. तिला असं वाटतंय, ती म्हणते तू लय भारी दिसते, मी चांगली नाही दिसत, मला हे दे मला ते दे. आधी हा गजरा मागत होती, नंतर हा हार मागायला लागली. काय पोरांचं लय येडं पण असतं. आणि ना म्हणजे असं असं गजरा आणि सगळ्यात मेन पॉईंट असं खेकडाचे आहे ना क्लिप आणल्यामुळे ना असा आंबाडा घालता येतो आणि दिसायला पण आता काय माहिती त्याच्यामध्ये कसा दिसला कसा नाही, पण मग असं पुढं आहे ना असा पॉप करून पाठीमागनं असा आंबाडा. आपलं साधं सिंपल म्हणजे जसं जमतंय तसं दुसऱ्याचं बघून न मन जाता वातावरण एवढं आपल्याला जमेन असं राहायचं, एवढाच उद्देश. जरी एक हात असलं तरी मला हे जमणार नाही, मला ते जमणार नाही, ट्राय करायचं. एकदा चुकन, दोनदा चुकन, तीनदा चुकन, चौथ्यांदापासून आपल्याला नक्कीच जमन. आणि मग एका हाताने घातलेला आंबाडा हा व्यवस्थित आला की नाही तेही सांगा, आणि आंबाडा कसा दिसतो कसा नाही तेही सांगा. बरं बाय सगळ्यांना, चला.